हॅलो आणि नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Suvarna che Jag या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण बघतोय एकदम गुणकारी, पौष्टिक आणि थंडीमध्ये आपल्या शरीराला तंदुरुस्त ठेवणारी एकदम आगळी वेगळी रेसिपी, ती म्हणजेच गूळ आणि चण्याची बर्फी, आणि तीही एकदम सोप्या पद्धतीने. ज्यांना चणे खायला किंवा असा टाइमपास करायला टाईम होत नाही, खास करून ज्या घरात गृहिणी असतात तर त्यांसाठी खूप फायदेकारक आहे. तर हड्डीचा वगैरे कोणालाही त्रास असेल तर ही बर्फी तुम्ही स्टोअर करून ठेवा आणि एक एक करून खा, तर तुम्हाला ही खूप फायदे देईल. तर नक्कीच तुम्ही ट्राय करा आणि जर तुम्हाला संपूर्ण रेसिपी बघायची असेल तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, सुरुवातीला मी एक वाटी घेतलेली आहे. तर आपण यामध्ये घेतोय डाळ्या. तर आपण यामध्ये डाळ्यांचा वापर करत आहोत. हे तेच आहे जे आपण चिवड्या वगैरेमध्ये वापरतो. तुम्ही या जागेवरती भाजलेले चणेसुद्धा वापरू शकता. तर चण्यामध्ये खूप प्रोटीन असतं, एकदम रिच असतं हे प्रोटीन आणि शरीरासाठी खूप उपयुक्त असतं. तर हे आपण दीड वाटी घेतलेले आहे. आता यामध्ये मी घालते मखाने. तर मखानेसुद्धा मी दीड वाटी घेतलेले आहेत. बघा, यामध्ये आपण सगळे नैसर्गिक पौष्टिक पदार्थ घालत आहोत. आता काय करूया, त्यांना व्यवस्थित मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यात मी यांना व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहे. बारीक पावडर करायची आहे आपल्याला, बघा अशा प्रकारे. तर आता याची व्यवस्थित पावडर करून झालेली आहे, तर याला मी साईडला ठेवून देते. आता मी पुन्हा एकदा मिक्सरचा एक जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये काजू आणि बदाम यांना व्यवस्थित बारीक करून घेते. तर तुम्ही यांची क्वांटिटी कमी जास्त तुमच्या अकॉर्डिंग करू शकता किंवा ड्रायफ्रूट तू सुद्धा तुमच्या अकॉर्डिंग करू शकता. तर यांनासुद्धा मी बघा अशा प्रकारे वाटून घेतलेला आहे. एकदम बारीक नाही केलं आहे, दरदर असं वाटलेलं आहे. तर एक आता बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण जे चण्याचं मिश्रण आणि मखाण्याचं मिश्रण ठेवलं होतं ते काढून घेऊयात. तर ते बाऊलमध्ये संपूर्ण काढून घेऊयात. आणि ही रेसिपी करायला खूप सोपी आहे, कुणी सहज करू शकतं. तर मेजरमेंट मी एकदम परफेक्ट घेतलेला आहे, तर तुम्ही नक्कीच या मेजरमेंटवर करा, म्हणजे एकदम परफेक्ट होईल. आता यामध्ये मी घालते डेसिकेटेड कोकोनट म्हणजे सुका नारळाचा किस अर्धा वाटी. त्यानंतर आपण बारीक करून ठेवलेले काजू बदामची पावडर, अर्धा चमचा इलायची पावडर आणि थोडं केसर यामध्ये घालून घेते आणि सगळे सुके जिन्नस मिक्स करायचे आहेत. तर सुका नारळाचा मी किस घेतलेला आहे, तर तुम्ही या जागेवर नारळ किसूनसुद्धा वापरू शकता आणि नारळाला बारीक वगैरे करण्याची काहीच गरज नाही आहे. तर हे बघा, आता सगळे सुके जिन्नस असे मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून काय होईल की एकदम एकजीव होईल. तर बघा, आता सगळे जिन्नस एकजीव झालेले आहेत, त्यांना आपण बाजूला ठेवून देऊयात. आता मी एक कढई घेतलेली आहे, तर कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तूप घालत आहे. हे बघा, अशा प्रकारे दोन ते तीन चमचे आपल्याला काय करायचं आहे, तूप घालून घ्यायचं आहे यामध्ये. आणि जे आपण सगळे ड्राय इन्ग्रेडियंट भाजून ठेवले होते ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर हे बघा, सगळं मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि भाजायचं आहे तोपर्यंत जोपर्यंत त्याचा मस्त सुवास सुटत नाही तर तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि यामध्ये थोडंसं तूप घालत जायचं आहे, जास्त भाजण्याची गरज नाही आहे, कारण जे चण्याची डाळ आपण वापरलेली आहे, डाळ्या म्हणतात त्याला, ते ऑलरेडी भाजलेलं असतं आणि बाकीचे इन्ग्रेडियंट भाजण्याची गरज नाही आहे. तर हलकं भाजायचं आहे, पण यामध्ये खुशबू लगेच येते. तर थोडंसं तूप घालून याला एक दोन ते तीन मिनटं साधारण आपल्याला काय करायचं असं भाजायचं आहे मीडियम फ्लेमवरती, अजिबात फ्लेम हाय करायचं नाही. अगर जर हे करपलं तर कडवटपणा येईल याला आणि मग मात्र याची एकदम चव बिघडेल. त्यामुळे याला अजिबात आपल्याला हाय फ्लेमवरती करायचं नाही आहे, असंच स्लो फ्लेमवरती थोडंसं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर अगर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही यामध्ये तूप अजून थोडंसं घालू शकता. तर मी एक चमचा तूप अजून यामध्ये घालते, म्हणजे साधारण मी दोन ते अडीच चमचे तूप यामध्ये घातलेलं आहे. आता याला व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि भाजून घेऊयात. जास्त वेळ नाही, फक्त एक ते दोन मिनटं आता भाजून घ्यायचं आहे. म्हणजे साधारण आपण याला पाच मिनटं मीडियम फ्लेमवरती असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, तर पाच मिनटाच्या नंतरच हे एकदम भाजून रेडी झालेलं आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला हवं आहे. तर याला बाजूला ठेवून घेऊयात आता आणि एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर बघा, मी एका बाउलमध्ये याला काय करते, काढून घेते. हे बघा, तर सर्व मिश्रण आपण बाउलमध्ये काढून घेऊयात आणि याला थोडंसं थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊयात. ही एकदम पौष्टिक अशी रेसिपी आहे, तर तुम्ही लहान मुलांसाठी किंवा मोठ्या वयस्कर व्यक्तींसाठी सुद्धा बनवू शकता, ज्यांना गुडघेदुखीचा, सांधेदुखीचा त्रास आहे तर त्यांच्यासाठी खूप उपयुक्त रेसिपी आहे. कारण त्यांना चणे वगैरे सहसा खायला कंटाळा येतो किंवा चावत नसल्यामुळे ते चण्यांचं सेवन करू नाही शकत. तर अशा प्रकारे तुम्ही बर्फी बनवून त्यांना द्या, तर ते रोज एक खातील, तुम्हाला आठ दिवसातच याचा फरक जाणवेल, एवढी ही उपयुक्त आहे. तर मिश्रण मी थंड व्हायला साईडला ठेवून दिलेलं आहे. आता मी घेतला आहे गूळ. तर गूळ तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घ्या, फक्त गुळाची पावडर यामध्ये वापरू नका, कारण त्यामुळे याची चव एकदम वेगळीच येईल. तर मी गूळ घेतलेला आहे, जो आपला काळावाला गूळ आहे तो घेतलेला आहे आणि त्याला असं कट करून घेते. हे बघा, अशा प्रकारे. तर बारीक बारीक कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं की गूळ पागळताना सोपा जातो आणि पटकरून पागळला जातो. तर अशा प्रकारे मी याला बारीक बारीक कट करून घेत आहे बघा. तर आपल्याला साधारणतः आता आपण जे मिश्रण यामध्ये वापरलेलं आहे, दीड वाटी डाळ्या, त्यानंतर आपण अर्धा वाटी खोबऱ्याचा किस वापरलेला आहे आणि मखाने दीड वाटी, म्हणजे जवळजवळ आपलं हे साडेतीन वाटीच्या आसपास मिश्रण झालेलं आहे. तर यामध्ये दीड वाटी आपल्याला गूळ घालायचा आहे.
दोन वाटी जरी तुम्ही किमान घातलात तरीही चालेल, पण दीड वाटी मिनिमम आहे. एकदम जास्त गोड जर तुम्ही खात असाल तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर अशाच प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, गूळसुद्धा कट करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे ना मी गूळ कट करून घेतलेला आहे. आणि गूळ कट करताना याचे तुकडे जरा लहानच ठेवा, म्हणजे हा लवकर पागळला जाईल आणि जास्ती गुळाला शिजवायची गरज पडणार नाही. तर हे बघा, आता सगळं गूळ मी व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला वाटीमध्ये घ्यायचं आहे आणि मेजर करून घ्यायचं आहे. जेवढे पण जिन्नस आपण यामध्ये वापरत आहोत तर सगळे आपल्याला काय करायचे, मेजर करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली बर्फी एकदम परफेक्ट बनेल. आणि पुढे अजून मी काही टिप सांगितलेल्या आहेत तर नक्की फॉलो करा. तर बघा, आता गूळ असा करून मी एक ते दीड वाटी वापरणार आहे. तर आता एक वाटी गुळाची मी कढईमध्ये घालून घेते. त्यानंतर अजून अर्धा वाटी म्हणजे मी दीड वाटी गूळ घेतलेला आहे, कढईमध्ये घातला, अजून त्या व्यतिरिक्त काही घातलेलं नाही आहे. आता यामध्ये मी घालते दोन चमचे साजूक तूप आणि त्यानंतर चार ते पाच चमचे पाणी घालते साधंवालं. आणि याला सगळ्याला व्यवस्थित काय करायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि असं सतत हलवत राहायचं आहे. आपल्याला गुळाला ओव्हरकुक करायचं नाही आहे, त्यामुळे काय होतं याची चव एकदम बिघडते. तर फक्त याला मेल्ट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे बघा. आणि एक ते दोन उकळी आली की आपलं हे मिश्रण एकदम तयार होईल. जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे आणि गूळ आहे त्यामुळे थंडीचा टाईम आहे तर हा एकदम लगेच सेट होतो. तर बघा, आता याला व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि जवळजवळ यामधला सगळा गूळ व्यवस्थित विरघळून गेलेला आहे. तर अशाच प्रकारे मिश्रण आपल्याला हवं आहे. तर एकदा आपण चेक करूयात. तर याला मी पाण्यामध्ये घालून घेते. हे बघा, हे अशा प्रकारे पसरत आहे, तर तसंच आपल्याला हवं आहे. तर आपण हे बघा, अशाच प्रकारे आपल्याला हवं आहे. जास्त घट्ट नाही करायचं, जास्त घट्ट केलं तर एकदम चिक्कीच होऊन जाईल याची कडक. तर आपल्याला चिक्की नाही बनवायची, मऊसूद बनवायचं आहे. आता यामध्ये मी घालते जे आपण मिश्रण बनवून ठेवलं होतं ते, आणि फ्लेम एकदम मीडियम ठेवलेला आहे मी. आणि सगळं मिश्रण फटाफट एकजीव करायचं आहे, जास्त वेळ लावायचा नाही आहे. आणि गॅसचा फ्लेम आता सध्या मी स्लो ठेवलेला आहे, पण जेव्हा आपलं मिश्रण एकजीव होणार तर आपण लगेच त्याचा फ्लेम बंद करणार आहोत, कारण आपण हे सगळं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा भाजण्याची अजिबात गरज नाही आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं सगळं मिश्रण. आणि जर तुम्हाला वाटलं जास्त ड्राय आहे तर थोडंसं तुम्ही तुपाचं प्रमाण यामध्ये वाढवा, म्हणजे मग तुमचं एकदम परफेक्ट होईल मिश्रण. तर हे बघा, मिश्रण आता एकदम परफेक्ट झालेलं आहे. मी यामध्ये काही एक्स्ट्रा वाढवलेलं नाही आहे. तर हे बघा, अशाच प्रकारे आपल्याला हवं आहे. तर आपण काय करूयात, आता एक ट्रे घेऊयात. तर मी हा नॉर्मल ट्रे घेतलेला आहे साधावाला, जो मी केक वगैरेसाठी वापरते. तर आता याला काय करते मी, थोडंसं बटर लावून याला ग्रीस करते, जेणेकरून जेव्हा आपण यामध्ये सेट करू तर खाली चिपकणार नाही आणि एकदम अलगदपणे आपली बर्फी निघेल. तर बघा, अशा प्रकारे मी याला काय करते, ग्रीस करून घेते तुपाने. तुपाच्या जागेवर तुम्ही तेल वापरलं तरी चालेल, पण तुपाने याची टेस्ट मस्त येते.
आता सगळं मिश्रण यामध्ये आपण काढून घेऊयात. हे बघा, मिश्रण जास्त एकदम जास्त ओलं पण नाही आहे आणि एकदम जास्त सुकं पण नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाडूसुद्धा याचे बांधू शकता, तर लाडू पण चांगले लागतील, फक्त शेपमध्ये फरक पडेल, बाकी चव तर सेम राहणार आहे. आता याला काय करायचं, आपल्याला हळूहळू असं चमच्याच्या साहाय्याने सेट करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण गरम आहे तोच आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. जर का हे थंड झालं तर एकदम कडक होऊन जाईल आणि मग अजिबात सेट होणार नाही किंवा एका जागेवर जमलं जाईल. तर हे बघा, अशा प्रकारे मी सगळं सेट करून घेतलेलं आहे. आता यावरती घालायचे आपल्याला आपल्या आवडीचे काजू किंवा बदामाचे काप. तर मी पिस्ता आणि काजूचे काप घालत आहे, दिसायला सुंदर दिसतं म्हणून. नाही घातले तरी चालेल, ऑप्शनल आहेत. आणि यांना थोडंसं हलकं प्रेस करायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण ही बर्फी कट करू तर हे यामध्ये व्यवस्थित चिपकले जातील. तर असं सेट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. मिश्रण सेट करून झालेलं आहे आणि गरम आहे तोच आपल्याला कट करायचा आहे. तर बघा, असं मी सुरीने व्यवस्थित कट करते आणि बघा किती इझिली हे कट होत आहे. तर अशाच प्रकारे हवं आहे आणि गरम गरममध्येच कट करा, थंड झाल्यावरती मग ते कट होणार नाहीत, त्यामुळे आणि आपल्याला लगेच कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. तर आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित त्याला कट करून घ्यायचं आहे सुरीने, म्हणजे जेणेकरून याचे काप व्यवस्थित पडले जातील. तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही याचे काप बनवू शकता. तर सर्व कटिंग करून झालेलं आहे. बघा, मी तुम्हाला एक पीस काढून दाखवते किती मस्त ही बर्फी सेट झालेली आहे. हे बघा, एकदम मस्त परफेक्ट सेट झालेली आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला हवी आहे. तर बघा, दिसायला किती सुंदर दिसते आणि चवदार, मजेदार, गुणकारी आणि शरीराला उपयुक्त अशी बर्फी तयार आहे. आणि हे लहानपासून मोठे कुणीही खाऊ शकता, सगळ्यांसाठी उपयुक्त आहे. एक पीस मी तुम्हाला तोडून दाखवते, बघा किती मस्त झालेला आहे, एकदम परफेक्ट. आणि तोडताना पण बघा एकदम इझिली तुटत आहे. तर एकदम परफेक्ट अशी आपली चना आणि गुळाची बर्फी तयार झालेली आहे. तर जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूयात नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.